श्री गणेश शारदांबा दत्तात्रेयेभ्यो नमः. ओम आदित्याय नमः. ओम. नमस्कार. ज्योतिषांकडे अनेक प्रकारचे जातक अनेक प्रकारच्या प्रश्नांना, विवंचनांना घेऊन येत असतात आणि त्यातून मार्ग मिळावा, त्यातून सुटका व्हावी यासाठी व्यावहारिक उपायांच्या जोडीने काही दैवी, काही आध्यात्मिक, काही उपासनेशी संबंधित असे उपाय करता येतील का असे त्यांचे प्रश्नही असतात. तर अशा वेळेला अनेक jyotish अभ्यासकांना नक्की उपाय काय द्यावा, एखाद्या प्रश्नाच्या अनुषंगाने एखाद्याला yantra सुचवावं की एखाद्याला जप सुचवावा की एखाद्याला दुसऱ्या कुठल्या तरी पद्धतीचा उपाय सुचवावा, नक्की कुठल्या प्रकारचे उपाय असतात की जे आपण सुचवू शकतो आणि जे व्यावहारिकही असतात, जे करायलाही सोपे असतात, त्यांचा अनुभवही चांगल्या प्रकारे येतो आणि जातकाला एकंदरीत त्याच्या विवंचनेतनं पुढचा मार्ग सापडू शकतो, हे जाणण्याची गरज असते. तर त्यामुळे <clears throat> तुम्ही जर अशी माहिती गोळा करायला गेलात तर अनेक ठिकाणी अनेक प्रकारचे उपाय तुम्हाला दिलेले आढळतील. कोणी ह्या पद्धतीने अमुक एक गोष्ट करा सांगतं, कोणी ह्या तंत्राने अमुक एक गोष्ट करायला सांगतं. प्रत्येकाला जशी जशी अनुभूती असेल किंवा ज्याची ज्या पद्धतीने श्रद्धा असेल त्या पद्धतीने तो उपाय देतो. पण तरीही <clears throat> अगदी शास्त्राधारित उपाय की ज्यांना शास्त्राची चौकट आहे, ज्यांना काही मूल आधार आहे, असे उपाय यही असतात आणि त्यांपासून ते अगदी तोडगे की ज्याच्या मागच्या ज्याच्या मागचं लॉजिक आपल्याला काही एक्सप्लेन करता येत नाही आणि तोडगे स्वरूपात ते कॅरी फॉरवर्ड केले जातात. ह्या मोठ्या स्केलवर अनेक प्रकारचे उपाय तुम्हाला सापडतील. तर नक्की कुठल्या प्रकारचा उपाय जातकाला त्याच्या प्रश्नाच्या अनुषंगाने, त्याच्या व्यक्तिमत्वाच्या अनुषंगाने आणि मुख्य म्हणजे त्याच्या कुंडलीच्या अनुषंगाने तुम्ही देऊ शकता. कित्येक वेळेला काही जातकांकडे कुंडली नसेल तर त्याला कशा पद्धतीने उपाय देऊ शकतो आणि याला विशेष करून शास्त्राचा आधार असलेले उपाय ह्यामागे कुठले आहेत हे शिकवणारे संपूर्णतः वेगळ्या धाटणीचे आणि शास्त्राचा आधार न सोडता सगळ्या गोष्टी उलगडणारे आपले उपायांचे वर्ग एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सुरू होत आहेत. या उपायांच्या वर्गाचे एक सगळ्यात प्रधान वैशिष्ट्य असं की प्रचलित numerology पूर्णतः वेगळी आणि अत्यंतिक सटीक, ज्याला आपण म्हणतो की ठोस अनुभवाला येणारी अशी एक numerology म्हणण्यापेक्षा मी त्याला संख्याशास्त्र असं नाव देईन. कारण या संख्याशास्त्राची पाळंमुळं आपल्याकडे जुन्या काळामध्ये परंपरेमध्ये जी वेगवेगळी yantra सांगितलेली आहेत, आपण एक काही काही yantra पाहिलेली असतात की ज्याच्यामध्ये काही काही अंक लिहिलेले असतात, ते कुठे का लिहितो आपण तसे, ते कुठून येतात, का अमुक एका चौकटीमध्ये अमुक एक अंक घातलेला असतो हे आपल्याला लक्षात येत नाही. तर हे सगळं उलगडणारे, त्याचप्रमाणे दैनंदिन जीवनामध्ये जिथे तुमच्या हातामध्ये सिलेक्शनचा ऑप्शन असतो की मी कुठला अंक निवडू किंवा का एखादी गोष्ट किती रिपिटेशन मध्ये करू, जिथे जिथे म्हणून तुम्हाला संख्येचा किंवा गणिताचा वापर करता येऊ शकतो साध्या तोंडी आकडेमोडीचा, तिथे तिथे म्हणून की फॉर एक्झाम्पल एखाद्याला दान द्यायचंय अमुक अमुक एक गोष्ट, तर मी ती किती किलो द्यावं किंवा किती वस्तू मी दान द्याव्या, इथपासून जिथे जिथे म्हणून तुम्हाला अंक वापरता येऊ शकतात तिथे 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 म्हणून तुम्हाला मदतीची ठरणारी अशी अत्यंतिक अद्भुत अशी आणि अनोखी अशी संख्या शास्त्राची पद्धत एक मी तुम्हाला त्यामध्ये उलगडणार आहे. त्याच्याच आधारे काही संख्या यंत्र आपण शिकणार आहोत. त्याचप्रमाणे पारंपरिक शास्त्रामध्ये पारंपरिक शास्त्रामध्ये काही काही प्रकारे जर ग्रहस्थिती असेल तर ती विविध प्रकारचे शाप दर्शवत असते. ऋषीमुनींनी अशी कुठल्या पद्धतीची ग्रहस्थिती सांगितलेली आहे आणि त्याच्या निरसनार्थ काय काय उपाय दिलेले आहेत याचा संपूर्ण उलगड आपण शास्त्राच्या आधारे करणार आहोत. या वर्गांमध्ये आपण काही व्यावहारिक तोडगे तर पाहणारच आहोत, पण आपला ह्या त्याच्या जोडीने भर सुद्धा नवग्रहांच्या उपासना कशा पद्धतीने सुचवायच्या, नवग्रहांच्या ज्या अधिष्ठात्री देवता असतात त्यांच्या उपासना कधी आणि कशा पद्धतीने सुचवायच्या, नक्षत्रांच्या देवतांच्या किंवा नक्षत्रांशी संबंधित काही विशेष उपासना असतात त्या कशा पद्धतीने सुचवायच्या, ज्या वेळेला एखाद्याला आपण मंत्र जप सुचवतो त्यावेळेला तो मंत्र कसा असावा, तो वैदिक मंत्रच असणं गरजेचं आहे का पौराणिकही असू शकतो किंवा इतर कुठल्या प्रकारचा मंत्र असू शकतो, या सगळ्यावर आपण उहापोह करणार आहोत. काही काही वेगळ्या प्रकारचे असे उपाय असतात की जे वाटताना खूप सिंपल वाटतात पण त्यांचा परिणाम अतिशय चांगल्या प्रकारे अनुभवायला येतो, असेही उपाय आपण ह्याच्यामध्ये पाहणार आहोत. ह्याच्या जोडीने अनेक वेळेला आपल्याला उपाय तर दिला जातो पण तो उपाय नक्की कसा करायचा किंवा व्यक्तिपरत्वे तो उपाय कसा इम्प्लिमेंट करायचा ह्याचं तंत्रही आपल्याला यावं लागतं. तर ह्या काही काही टेक्निक्सही आपण ह्याच्यामध्ये शिकणार आहोत की व्यक्ती व्यक्ती परत्वे एकच उपाय पण एका व्यक्तीला तो भिन्न प्रकारे करावा लागतो आणि दुसऱ्या व्यक्तीला तो भिन्न प्रकारे करावा लागतो. हे कसं होतं आणि का होतं हे आपण यामध्ये शिकणार आहोत. त्याच्या अनुषंगाने अनेक जणांच्या मनात काही धार्मिक उपायांबद्दल किंवा धार्मिक प्रथांबद्दल, मग त्यात काही स्तोत्र वाचन येतात, काही व्रत येतात, यांच्याबद्दल शंका असतात आणि मतमतांतरांमुळे मनामध्ये गोंधळ झालेला असतो. तर तो गोंधळ होऊ नये म्हणून या यांच्यावर आपण काही उहापोह करणार आहोत, काही विवरण करणार आहोत की अमुक एक व्रत हे का केलं जातं, कशा पद्धतीने ते केलं जातं, काही महत्वाच्या गोष्टींसाठी. कारण सर्वसामान्य व्यक्ती ज्या वेळेला आपल्याकडे येते त्यावेळेला त्याचे प्रश्न हे बऱ्याच वेळेला विवाह, संतती, नोकरी, परदेशगमन, आर्थिक चिंता, मनशांती ह्या अशा जनरल की त्याच्या जीवनामध्ये, प्रापंचिक जीवनामध्ये त्याला दैनंदिन भेडसावणाऱ्या गोष्टींशी संबंधित त्याच्या शंका असतात. तेव्हा डायरेक्टली त्यांच्यावर चांगल्या प्रकारे व्यक्तीला अनुभव घेता येईल अशा पद्धतीने उपाय आपण या कोर्समध्ये पाहणार आहोत.
त्याच्या जोडीने मग काही रत्नविधानं आहेत, काही शांतिविधानं आहेत, याबद्दल माझी मतं काय आहेत, शास्त्रांनी काय सांगितलेलं आहे याबद्दल मी विवरण करेन. तर अशा पद्धतीने अनेक बाजू उपायांच्या, उपासनेच्या, ज्योतिषशास्त्रीय अनुषंगाने सुद्धा आणि नॉन ॲस्ट्रॉलॉजिकल अनुषंगाने सुद्धा आपण ह्या class मध्ये उलगडणार आहोत. तर अशी आपली एकूण दहा लेक्चर्स होतील. ही दहाच्या दहा लेक्चर अतिशय वैविध्यपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत आणतील. तर तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना इच्छा आहे त्यांनी त्यांनी ह्या कोर्सला ऍडमिशन घ्या. हे वर्ग आपले दोन दिवसात म्हणजे एकवीस तारखेला सुरू होत आहेत. क्लॅरिफिकेशनसाठी म्हणून सांगतो, अनेक जणांनी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तारखेच्या सुट्टीचं प्लॅनिंग केलं असेल तर त्या दिवशी अर्थातच सुट्टी असेल, जेणेकरून तुमचा कोणाचाही class बुडणार नाही. पण नंतर मात्र आपले वर्ग होतील आणि प्रत्यक्ष तिथे मी शिकवणार आहे, त्यामुळे रेकॉर्डेड फॉर्ममध्ये हे वर्ग नसतील, मात्र या वर्गांच्या नोट्स तुम्हाला दिल्या जातील. एका प्रकारे शिक्षक आणि शिकणारा यांच्यामधला वैयक्तिक संवाद ह्या स्वरूपाने हे लेक्चर आपलं असणार आहे आणि त्याचा तुम्हाला फार फायदा होईल. ह्या class साठी ज्योतिषशास्त्र यायलाच हवं अशी अट नाही. जुजबी माहिती ज्योतिषशास्त्राची असेल तरी सुद्धा तुम्हाला भागेल. तर जर ज्योतिषशास्त्र एखाद्याला येत असेल तर त्याला अधिकच त्यातनं एक्स्ट्रॅक्ट करता येईल. पण ज्योतिषशास्त्र यायलाच हवं अशी अट मात्र नाही. जुजबी माहिती मात्र ज्योतिषशास्त्राची असणं हे पन्नास टक्के भागासाठी गरजेचं ठरेल. पन्नास पेक्षा पन्नास ते साठ टक्के भाग हा नॉन ॲस्ट्रॉलॉजिकल भाग असल्यामुळे तो कोणीही शिकू शकतं, त्यात काही फार मोठी अडचण येणार नाही. तर ह्या class रिलेटेड काही शंका असतील, तुम्हाला आणखीन काही गोष्टी विचारायच्या असतील तर तुम्ही आवर्जून ह्या लिंक ह्या युट्यूब व्हिडिओच्या लिंकमध्ये जी माहिती दिलेली आहे त्या नंबर्सवर संपर्क साधू शकता. तर ज्यांना ज्यांना ऍडमिशन घ्यायची आहे त्यांनी आवर्जून ऍडमिशन घ्या. All the best. Shriram. Shri Gurudev Datta.